कृष्ण आणि सुदामा ही मैत्रीची गोष्ट आपल्या सगळ्यांना माहीत आहे, नाही का? पण आज आपण या गोष्टीकडे थोड्या वेगळ्या नजरेने पाहणार आहोत. म्हणजे ही फक्त दोन मित्रांची गोष्ट आहे का, की यात आणखी काहीतरी दडलंय? आपल्याला मिळालेल्या काही स्रोतांनुसार या कथेचा खरा केंद्रबिंदू मैत्री इतकाच किंबहुना त्याहून जास्त सुदामाच्या आईने दिलेली शिकवण आहे. एक अशी शिकवण जिने एका गरीब ब्राह्मणाच्या मुठभर पोह्यांना जगातल्या सर्वात मौल्यवान भेटीत बदलून टाकलं. आज आपण याच गोष्टीच्या मुळाशी जाऊया.
हा खूपच इंटरेस्टिंग मुद्दा आहे, कारण आपण नेहमी कृष्णाचं औदार्य आणि सुदामाच्या भक्तीबद्दल बोलतो.
बरोबर.
पण या सगळ्याचा पाया रचणारी म्हणजे सुदामाची आई. या पात्राकडे आपलं लक्षच जात नाही.
खरंय.
तिने फक्त पोहे नाही दिले, तर तिने सुदामाची मानसिकता घडवली. गरिबीला कमीपणा न मानता त्याला स्वाभिमानाने कसं सादर करायचं हे शिकवलं. मला वाटतं ही कथा मैत्रीपेक्षा जास्त डिग्निटी म्हणजेच आत्मसन्मानाची आहे.
बरोबर. मग सुरुवात त्यांच्या मैत्रीपासूनच करूया, जी गुरुकुलात सुरू झाली. तिथे तर दोघेही समान होते. एक राजा होणार होता आणि दुसरा रंक. पण त्या वयात या गोष्टींना काहीच अर्थ नव्हता.
अगदी. आणि तिथेच त्यांच्या नात्याची एक प्रकारे परीक्षा झाली होती. ती लाकूड आणायला गेल्याची आणि पावसात अडकल्याची घटना आठवते.
हो हो.
तेव्हा कृष्णाला भूक लागली होती आणि सुदामाकडे त्याच्या आईने दिलेले थोडे पोहे होते. सुरुवातीला सुदामाने ते लपवले सुद्धा.
हो, त्याला संकोच वाटला असेल की मी हे साधे पोहे कृष्णाला कसे देऊ?
बरोबर. पण कृष्णाने ते ओळखलं आणि मागून खाल्ले. या घटनेकडे आपण कसे पाहू शकतो? मला वाटतं ही त्यांच्या नात्याची पहिली आणि सर्वात महत्वाची पायरी होती. इथे सुदामाने आपला संकोच बाजूला ठेवून आपल्याकडची सगळ्यात साधी गोष्ट मित्राला दिली आणि कृष्णाने ती केवळ स्वीकारली नाही, तर तिचा आनंद घेतला.
त्याने त्या पोह्यांच्या चवी पलीकडे पाहिलं.
अगदी. त्याने त्यामागचं प्रेम आणि त्याचा तो निष्कपटपणा पाहिला. इथेच त्यांच्यात एक असं की न बोलता समजून घेण्याचं नातं तयार झालं, ज्याचा उपयोग पुढे अनेक वर्षांनी होणार होता.
म्हणजे या छोट्याशा प्रसंगाने त्यांच्या भविष्यातील नात्याचा पाया रचला. पण गुरुकुलानंतर दोघांच्या वाटा वेगळ्या झाल्या. कृष्ण द्वारकेचा राजा झाला आणि सुदामा तो आपल्या संसारात गुरफटला. त्याची परिस्थिती तर दिवसेंदिवस बिकट होत गेली.
हो, आणि इथेच कथेला एक व्यावहारिक आणि तितकंच भावनिक वळण लागतं. घरात 18 विश्व दारिद्र्य, मुलं उपाशी, अशावेळी त्याची पत्नी त्याला एक सल्ला देते.
की तुमचा मित्र द्वारकेचा राजा आहे.
हो, त्याच्याकडे जा आणि मदत मागा.
पण सुदामा ऐकत नाही. त्याचा स्वाभिमान आड येतो. तो म्हणतो, एवढ्या वर्षांनी मित्राकडे जायचं आणि तेही काहीतरी मागायला.
तो काय म्हणेल?
मला नाही जमणार. हा जो संघर्ष आहे, स्वाभिमान विरुद्ध गरज, हा खूप मोठा आहे.
आणि इथे त्याच्या आईच्या शिकवणीचा प्रभाव दिसतो का असं मला वाटतं.
अच्छा.
लहानपणी तिने मनावर बिंबवलं होतं, कधीही धन मागू नकोस, ज्ञान हेच खरं धन आहे.
त्यामुळे मागणे ही गोष्टच त्याच्यासाठी असह्य होती. तो मित्राला भेटायला तयार होता, पण याचक म्हणून जायला त्याचा आत्मा तयार नव्हता.
मग त्याची पत्नी जे उत्तर देते ते या कथेचा टर्निंग पॉइंट आहे. ती म्हणते, मदत मागू नका, मैत्रीचा ओवाळा देऊन या. वा!
अगदी.
काय सुंदर विचार आहे. तिने एका क्षणात मागण्याचं रूपांतर भेटण्यात केलं.
अगदी बरोबर. तिने परिस्थितीचं रिफ्रेमिंग केलं. तिने सुदामाला एक मार्ग दाखवला जिथे त्याचा स्वाभिमानही जपला जाईल आणि त्याच्या कुटुंबाची गरजही भागेल. देऊन या या शब्दातच सगळी ताकद आहे. तिने त्याला याचक नाही तर एक मित्र म्हणून जाण्याची प्रेरणा दिली, जो आपल्या मित्रासाठी काहीतरी घेऊन जातो.
आणि मग प्रश्न येतो की मित्रासाठी घेऊन काय जायचं? ज्याच्या घरात खायला दाणा नाही तो राजाला काय देणार? आणि इथे पुन्हा एकदा त्याच्या आईची आठवण येते.
हो, आणि हा कथेचा आत्मा आहे. सुदामा जेव्हा विचारात पडतो की रिकाम्या हाताने कसं जाऊ, तेव्हा त्याला आईचे शब्द आठवतात. कुणाकडेही जाताना रिकाम्या हाताने जाऊ नये, आपल्याकडे जे असेल ते प्रेमाने द्यावं.
आणि मग तीच त्याला कृष्णासाठी भेट म्हणून मुठभर पोहे एका फडक्यात बांधून देते. इथे ती एक खूप महत्वाची गोष्ट सांगते. ती म्हणते, ही आपली गरिबी नाही, हे आपलं प्रेम आहे. हा विचार किती ताकदीचा आहे. ती गरिबीला एका वेगळ्याच दृष्टिकोनातून सादर करत आहे.
अगदी. इथे ती फक्त पोहे देत नाहीये, तर ती सुदामाचा दृष्टिकोन बदलत आहे. जर तिने म्हटलं असतं, बाळा, आपल्याकडे द्यायला एवढंच आहे, हे घेऊन जा, तर सुदामा कदाचित कमीपणाच्या भावनेने, संकोचाने गेला असता.
हो, बरोबर.
पण हे प्रेम आहे म्हटल्यामुळे त्या भेटीचा दर्जाच बदलला. ती त्याला शिकवत होती की तुमच्याकडे काय आहे यापेक्षा तुम्ही ते कशा भावनेने देता हे महत्वाचं आहे. It reframes the act from one of necessity to one of dignity.
म्हणजे ते पोहे सुदामाच्या घराची गरिबी नसून त्याच्या हृदयाची श्रीमंती होती. आणि ही श्रीमंती घेऊन तो द्वारकेला पोहोचतो. पण तिथे प्रवेशद्वारावरच त्याला अडवलं जातं. त्याचे मळके कपडे, त्याची गरीब अवस्था पाहून पहारेकरी त्याला हकलून देतात.
स्वाभाविक आहे, व्यवस्थेच्या नियमात मैत्री बसत नाही. पण जेव्हा आत कृष्णाला कळतं की सुदामा नावाचा एक ब्राह्मण आला आहे, तेव्हा
तेव्हा तो सिंहासन सोडून अनवाणी पायांनी धावत येतो. ही भेट खूपच भावनिक आहे. पण याकडे केवळ भावनिक दृष्टिकोनातून पाहावं की यामागे आणखी काही अर्थ आहे? कृष्णाचं हे वागणं सगळ्या दरबारासमोर राजासारखं नाही, तर एका सामान्य मित्रासारखं धावत येणं.
याला दोन पदर आहेत. एक वैयक्तिक आणि दुसरा सामाजिक किंबहुना राजकीय. वैयक्तिक स्तरावर हे त्याचं सुदामावरचं निस्सीम प्रेम होतं. पण जरा विचार करा, तो हे सगळं त्याच्या दरबारासमोर करत आहे.
हो.
तो त्याच्या मंत्र्यांना, सैनिकांना आणि राण्यांना एक थेट संदेश देत आहे की माझ्यासाठी खरा सन्मान पदाचा नाही, तर नात्याचा आहे. माझ्या राज्यात माणूस त्याच्या कपड्यांवरून किंवा संपत्तीवरून नाही, तर त्याच्या हृदयातील प्रेमावरून ओळखला जाईल. He is performing his values for his entire kingdom to see.
वाह!
हे एक राजकीय विधान होतं, तितकंच ते वैयक्तिक होतं.
खूपच वेगळा विचार आहे हा. म्हणजे तो फक्त मित्राला भेटत नव्हता.
तर आपल्या राज्यासाठी एक उदाहरण सादर करत होता.
बरोबर. तो सुदामाला आत घेऊन जातो, आपल्या सिंहासनावर बसवतो, त्याचे पाय धुतो आणि मग विचारतो, माझ्यासाठी काय आणलंस?
आणि पुन्हा सुदामाचा तोच संकोच जागा होतो.
हो.
द्वारकेच्या वैभवापुढे त्यांना आपल्या पोह्यांच्या पुरचुंडीची लाज वाटते. तो ती लपवण्याचा प्रयत्न करतो, पण कृष्ण ती प्रेमाने हिसकावून घेतो.
कृष्ण जेव्हा ते पोहे खातो तेव्हा तो म्हणतो, हा तोच स्वाद आहे जो गुरुकुलात खाल्ला होता. या एका वाक्यात त्याने काय साधलं?
त्याने भूतकाळ आणि वर्तमानकाळ एका धाग्यात जोडला. तो सुदामाला सांगत होता की अरे, माझ्यासाठी काहीही बदललेलं नाही. तू तेव्हाही माझा मित्र होतास, आजही आहेस. तुझ्या पोह्यांमधलं प्रेम तेव्हा जसं होतं तसंच आजही आहे. त्यांनी त्या पोह्यांच्या माध्यमातून सुदामाच्या मनातली लाज, संकोच आणि भीती काढून टाकली.
त्याने शब्दांशिवाय सुदामाला सांगितलं की मला तुझी परिस्थिती समजली आहे.
अगदी.
आणि विशेष म्हणजे कृष्णाने सुदामाला एकदाही विचारलं नाहीये की तू कसा आहेस, काही अडचण आहे का, काही हवं आहे का?
गरजच नव्हती. इथेच त्यांचं ते इंट्युटिव्ह अंडरस्टँडिंग किंवा न बोलता समजून घेणं कामी आलं.
जे गुरुकुलात तयार झालं होतं.
हो, जे गुरुकुलातल्या त्या पहिल्या पोह्यांच्या प्रसंगात तयार झालं होतं. कृष्णाने पोहे नाही खाल्ले, त्याने सुदामाची न बोललेली अडचण, त्याचा संकोच आणि त्याचा निस्वार्थ भाव ओळखला. It's less about a miracle and more about profound emotional intelligence.
बरोबर.
त्याला संपत्ती द्यायचीच होती, पण ती मागितल्यावर देऊन त्याला लहान करायचं नव्हतं.
आणि म्हणूनच सुदामा घरी परत येतो तेव्हा त्याला काही मागितल्याचा कमीपणा नसतो, पण घरी पोचल्यावर त्याला आश्चर्याचा धक्का बसतो. त्याची झोपडी गायब झालेली असते आणि तिथे एक महाल उभा असतो. घरात धनधान्य, सुखसमृद्धी नांदत असते.
हा चमत्कार म्हणजे त्या निस्वार्थ प्रेमाला आणि आईच्या शिकवणीला मिळालेलं दैवी उत्तर होतं.
हो, सुदामाने पोहे दिले जे त्याच्या आईनुसार प्रेम होतं आणि कृष्णाने त्या प्रेमाचा स्वीकार करून त्याला वैभवाच्या रूपात परत केलं. पण कुठेही देवाणघेवाण झाली नाही, कुठेही व्यवहार आला नाही.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय महत्वाचे मुद्दे काढू शकतो?
मला वाटतं पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आईने दिलेली शिकवण ही फक्त संस्कार नसतात, तर ते एक माइंडसेट असतं.
बरोबर.
सुदामाच्या आईने त्याला गरिबीतही स्वाभिमान जपायला शिकवलं.
दुसरा मुद्दा म्हणजे नात्यांमध्ये शब्दांपेक्षा भावना आणि कृती जास्त महत्वाची असते.
कृष्णाने एक शब्दही न बोलता सुदामाची सगळी परिस्थिती समजून घेतली.
हो.
खरी मैत्री किंवा खरं प्रेम हे असंच न बोलता समजून घेणार असतं. त्याला शब्दांच्या कुबड्या लागत नाहीत.
आणि तिसरा मुद्दा, जो सुदामाच्या पत्नीने आणि आईने दोघांनीही अधोरेखित केला, तो म्हणजे देण्या-घेण्याचा दृष्टिकोन. मागण्याऐवजी देण्यावर लक्ष केंद्रित केल्यास नात्यांमधला सन्मान टिकून राहतो.
हो.
मग तुम्ही देत असलेली गोष्ट कितीही छोटी का असेना, त्या मूठभर पोह्यांची किंमत द्वारकेच्या खजिन्यापेक्षा जास्त होती.
कारण त्यात व्यवहार नव्हता, फक्त प्रेम होतं.
अगदी.
या कथेच्या शेवटी एक विचार मनात येतो, जो आजच्या काळासाठी खूप महत्वाचा आहे. आज आपलं जग कम्युनिकेशन आणि एक्सप्रेशनवर खूप भर देतं. बोलल्याशिवाय कळणार नाही, व्यक्त व्हायला हवं, असं आपण सतत ऐकतो. अशा जगात सुदामाचं इतकी वर्ष आपल्या मित्राला काहीही न सांगणं हे मैत्रीचं प्रतीक मानायचं की कुठेतरी संवादाचा अभाव? Is there another way to look at Sudama's silence?
खूपच विचार करायला लावणारा प्रश्न आहे. म्हणजे त्याची निस्वार्थता ही त्याची ताकद होती की आपल्या जवळच्या मित्रासमोर वल्नरेबल म्हणजे व्यक्त न होण्याची एक मर्यादा होती? यावर विचार करायला हवा.